नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हाती भाजपचं कमळ. शाहूवाडी तालुक्यात मापात पाप करून रेशन धान्य दुकानदारांकडून जनतेची लूट, पुरवठा विभागाचा कारभार चव्हाट्यावर. चांदोली प्रकल्पग्रस्तांचं राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्यासमोर गाऱ्हाणं, मागण्या मान्य झाल्याशिवाय घराकडं न परतण्याची घेतली शपथ. शिवाजी विद्यापीठात इलेक्ट्रॉनिक कचरा आणि शाश्वत विकास या विषयावरील 3 दिवसीय आंतरराष्ट्रीय वेबिनार सुरू. आणि इचलकरंजीतील 150 सायझिंग 5व्या दिवशीही बंदच, 5 दिवसात 125 कोटीहून अधिक उलाढाल ठप्प.